नमस्कार, मी Vijaya Waman. पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा असलेल्या कोल्हापूरचे राजकारण कायम शाहू छत्रपती, हसन मुश्रीफ आणि घाटगे घराण्याभोवतीच फिरताना दिसून आलंय. कोल्हापुरात तसा काँग्रेसचा दबदबा राहिलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील या ठिकाणी काँग्रेसनं चांगली मजल मारली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे 2 सिटिंग आमदारांचे निधन झाल्यानंतर त्या त्या मतदारसंघातील राजकीय समीकरणं देखील बदलणार आहेत. विधानसभेच्या दृष्टीने कोल्हापुरात नेमक्या काय हालचाली सुरू आहेत ते महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघनिहाय जाणून घेऊयात. कागल. कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघात यंदा सर्वात मोठा सामना पाहायला मिळू शकतो. येथे मागील वेळेप्रमाणेच अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ, भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष समरजित सिंह राजे घाटगे व ठाकरे सेनेचे माजी आमदार संजय घाटगे यांच्यात तिरंगी लढत निश्चित मानली जात असून त्यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. परंतु यातील माजी आमदार संजय घाटगे हे यंदा निवडणुकीत उतरणार की नाही याबाबत मात्र प्रश्न उपस्थित केले जातात. चंदगड. कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ म्हटल्या जाणाऱ्या कागल विधानसभेची तंतोतंत पुनरावृत्ती शेजारच्या चंदगड विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. येथेही अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश पाटील त्यांच्या विरोधात निसटता पराभव झालेले भाजपचे शिवाजी पाटील, गेल्यावेळी तिसऱ्या स्थानी राहिलेले जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष महाविकास आघाडीचे विनायक तथा अप्पी पाटील यांच्यात मुख्य लढत होणार आहे. गटागटाच्या राजकारणात कोण कोणासोबत राहणार यावर चंदगडची पाटीलकी अवलंबून असणार आहे. याशिवाय ही जागा भाजप आपल्याकडे खेचण्याची तयारी करत असल्याचं देखील दिसून येत आहे. तर अजित पवार याबाबत काय निर्णय घेणार याकडे सुद्धा लक्ष लागून आहे. राधानगरी विधानसभा निवडणुकीसाठी राधानगरी मुदरगड मतदारसंघात नवनवीन धक्कादायक समीकरणं आतापासूनच पुढे येऊ लागली. शिंदे सेनेचे आमदार प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात सध्या अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले माजी आमदार KP Patil यांची लढत निश्चित असली तरी महायुतीतील ही जागा कोणाला सुटणार हा प्रश्न कायम आहे. KP Patil यांना उमेदवारी मिळाली नाही तर ते कोणता झेंडा घेऊन लढणार यावर सुद्धा बरीचशी गणितं अवलंबून आहे. पाटील यांचा कल महाविकास आघाडीकडे असून त्यांचे मेहुणे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष NY Patil यांनी काँग्रेसची जवळीक वाढवली असून तेही लढणार असल्याचे देखील आता या मतदारसंघात गुंतागुंत वाढली आहे. सध्या येथे प्रत्येकी दोनदा विजयी झालेले KP Patil, Bajrang Desai, Abitkar यांचा प्रभाव असून अन्य काही माजी आमदारांचे गट सक्रिय आहेत. गेल्या 2 निवडणुकीत आबिटकर यांनी KP Patil यांचा पराभव केला. आता पराभवाचे उट्टे काढण्यासाठी पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. कोल्हापूर उत्तर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या जयश्री चंद्रकांत जाधव या कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. 2022च्या पोटनिवडणुकीत त्यांचा दणदणीत विजय झाला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे चंद्रकांत जाधव यांनी 91,000 मते मिळवून शिवसेनेच्या राजेश क्षीरसागर यांचा पराभव केला. परंतु नंतर जाधव यांचं निधन झाल्यामुळे 2022च्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी जयश्री विजयी झाल्या होत्या. त्यामुळे यंदाही हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहील व जयश्री जाधव याच उमेदवारी करतील असं म्हटलं जात आहे.
पुढील मतदारसंघ आहे कोल्हापूर दक्षिण. हा विधानसभा मतदारसंघातही हाय व्होल्टेज ड्रामा मानला जातोय. ही लढाई हाय व्होल्टेज आहे. या ठिकाणी गेल्या वेळी काँग्रेसचे उमेदवार ऋतुराज पाटील यांचा तब्बल 1.5 लाख मतांनी विजय झाला होता. त्यांनी भाजपच्या अमल महाडिक यांचा पराभव केला होता. यंदा देखील काँग्रेसकडून ऋतुराज पाटील यांनाच काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. भाजपकडून मात्र महाडिक यांना रिप्लेस केले जाण्याची देखील शक्यता आहे. पुढील मतदारसंघ आहे करवीर. करवीर विधानसभा मतदारसंघातही काँग्रेसने आपला झेंडा गाडला आहे. या ठिकाणी PN Patil Sadolikar हे आमदार आहेत. त्यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांचा पराभव केला होता. या ठिकाणी सडोलीकर यांना 1,35,000 मते मिळाली होती, तर नरके यांनाही 1,13,000 मतांची आघाडी होती. मतांमध्ये जास्त अंतर नसल्यानं ही जागा मिळण्यावरून महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटामध्ये रस्सीखेच बघायला मिळू शकते. काँग्रेसकडून यंदा उमेदवारी कोणाला मिळेल हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाही. तर ह्या होत्या काही कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघांचा विभागनिहाय मतदारसंघनिहाय घेतलेला आढावा. या व्यतिरिक्त कोल्हापूरमध्ये आणखी कोणी टक्करला उतरू शकतं का, कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या कोणत्या जिल्ह्याचं विश्लेषण तुम्हाला पाहायला आवडेल हेही आम्हाला जरूर कळवा. बाकी जय महाराष्ट्र.